नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात loksandesh news. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
Raju Shetti Rashtrawadi काँग्रेससोबत निवडणुकीपुरते आहेत, निवडणुकीनंतर ते राष्ट्रवादीसोबत राहत नाहीत, ते पुन्हा इकडे तिकडे होतात असे भाकीत शेट्टीचे एकेकाळचे सहकारी आणि कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केलंय. पहिल्या निवडणुकीत आम्ही अपक्ष होतो आणि शेट्टींचे चिन्ह कबशी होते. दुसऱ्या वेळेस शेट्टी महायुतीत गेले आणि तिथे चिन्ह मिळाले शिट्टी. आताच्या निवडणुकीत शेट्टी राष्ट्रवादीसोबत गेलेत आणि चिन्ह बॅट मिळाले. म्हणजे चिन्हाला पण कळलं की शेट्टी बदलतायत, आपण पण बदलत गेलं पाहिजे असा शेट्टींच्या पक्षासोबतच्या बदलाबदलीचा इतिहास मांडत खोत यांच्यावर टीका केली आहे.
राजू शेट्टी हे राष्ट्रवादी काँग्रेसवर निवडणुकीपुरते आहेत, नंतर राहत नाहीत. योगायोग कसा आहे बघा की गेल्या पहिल्या निवडणुकीला ते अपक्ष आम्ही सगळी मंडळी एकत्रित होतो, त्यांना चिन्ह मिळालं तर कबशी. बघा कसं आहे, दुसऱ्या निवडणुकीला ते महायुतीवर आले, बरोबर, त्यांना चिन्ह मिळालं शिट्टी. तिसऱ्या निवडणुकीला ते राष्ट्रवादी काँग्रेसवर गेले, त्यांना चिन्ह मिळालं बॅट. म्हणजे चिन्हाला सुद्धा कळलं ह्यो बदलतोय, आपण बदलत गेलं पाहिजे. त्यामुळे निवडणूक झाली की परत हे तिथं राहत नाही, हे निवडणुकीपुरतं आहे तिथं.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांना वाळवा तालुक्यातील राष्ट्रवादी पक्ष सोडून बनलेल्या विकास आघाडीने पेठ येथे एक मेळावा घेऊन पाठिंबा जाहीर केला आहे. या मेळाव्याला महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, सदाभाऊ खोत, वनश्री नानासाहेब महाडिक आणि विकास आघाडीचे अनेक नेते उपस्थित होते. या मेळाव्यानंतर खोत पत्रकारांशी बोलत होते.
या निवडणुकीमध्ये काही जरी असेल तर मी राजू शेट्टीच्या बुद्धिमत्तेला सलाम करतो, वकोबाला सलाम करतो. कारण खरंच की कूटनीती आम्ही वाचलेली आहे, पण कूटनीतीतून लोक फसतात याचा अनुभव मला माझ्या 30-35 वर्षाच्या चळवळीमध्ये कधी आला नव्हता, परंतु या निवडणुकीमध्ये मात्र आला. त्यांनी जे शिलेदार आपले होते कणखरपणानं त्यांच्या पाठीशी, त्यांना एवढं गाजर दाखवलं, एवढं गाजर दाखवलं 2 वर्षात, तुला तिथं खासदार होणार, तुला तिथं आमदारकीची जागा सुटणार, ते बी देहभान विसरून माझ्यावर टीका करत सुटले, उल्हासदादावर टीका करत सुटले. खऱ्या अर्थानं 2-2.5 वर्षाची लढाई स्वाभिमानीची ही सत्ताधारी पक्षाच्या विरोधात नव्हती, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात नव्हती, ती फक्त सदाभाऊ खोत आणि उल्हासदादा, मग तिकडं मध्ये कधीतरी रघुनाथ दादा, चळवळीच्याच कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये 2.5 वर्ष ते लढाई करत होते. आणि कार्यकर्ते सुद्धा ज्यांना गाजर दाखवलं तर ते बी आमच्यावर तुटून पडत होते. मग मला एक जणानं विचारलं की सदाभाऊ तुमच्यावर रविकांत तुपकर तुटून पडतोय, अजून कोण तुटून पडतंय, काय कारण आहे? मी म्हटलं मी बी असंच करीत होतो, उल्हास दादा गेला त्यावेळी मी दादावर तुटून पडत होतो. पण दादाने एक गोष्ट मला सांगितली होती की तुम्हाला बी हळूहळू कळल. मग दादांना म्हटलं असं कसं काय, तर ते म्हणले तुम्ही माझ्या मागणं यांच्यापाशी 10 वर्षांना आलाय, मी 10 वर्ष तुमच्या अगोदर होतो, आणि तुम्हाला बी 10 वर्ष व्हायला लागतील, पण माझ्या नशिबानं 5 वर्षाच्या आतच मला कळलं. आणि ते सगळे कार्यकर्ते जीव वतून काम करायला लागले. आणि ज्यावेळी लोकसभेच्या जागा वाटपच्या वेळी त्या कार्यकर्त्यांना सांगितलं तुला वर्धा, तुला बुलढाणा, तुला शिर्डी, तुला अमकं, आणि जसं तडजोडीला बसले तसं ते खरंच गाजर निघालं आणि जागा सांगलीला आली. मला हरकत नाही सांगलीला मिळाली, तिथं तरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला द्यायला पाहिजे होती, तीही दिली नाही.
जे वसंतदादा घराणे काँग्रेसच्या तिकिटाशिवाय कधीच लढले नसते त्या घराण्यात देखील फूट पाडू शकतो एवढा चमत्कारिक माणूस शेट्टी आहे, असे म्हणत खोत यांनी भविष्यात राजनीतीचं ज्यावेळेस एखादं पुस्तक लिहिले जाईल त्यावेळी कूटनीतीचा महामेरू म्हणजे राजू शेट्टी हे वाक्य त्या पुस्तकात निश्चितपणे लिहायला हवे, असे म्हणत खोत यांनी शेट्टींवर जहरी टीका केली आहे.
की जे दादा घराणं कधीही काँग्रेसशिवाय, काँग्रेसच्या तिकिटाशिवाय लढणार नाही असं जर कुणाला विचारलं असतं 15 दिवसापूर्वी तर प्रत्येक माणसाने या महाराष्ट्रातल्या सांगितलं असतं की दादा घराणं आणि काँग्रेसचं नातं हे रक्ताचं नातं आहे, जीवाभावाचं नातं आहे. म्हणून मी म्हटलं या माणसाला मानावं लागेल की या माणसानं दादा घरात सुद्धा मी फूट पाडू शकतो, म्हणजे केवढा चमत्कार आहे हो. आणि मला वाटतं की भविष्य काळामध्ये राजनीतीचं ज्यावेळी एखादं पुस्तक लिहिलं जाईल त्यावेळी कूटनीतीचा महामेरू कोण तर राजू शेट्टी असं एक वाक्य निश्चितपणानं लिहावं लागेल.
लोकसंदेश न्यूजसाठी सांगलीहून गणेश चव्हाण.